पोलीस स्थापना दिनानिमित्त या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. काय संदेश देऊ इच्छिता आपण या या निमित्ताने?
बीड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक नवनीतजी कावत साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये जिल्हाभरामध्ये पोलीस वर्धापन दिन साजरा करण्यात आहे येत आहे. पूर्ण आठवडाभर विविध कार्यक्रमांचं आयोजन माननीय एस पी सरांच्या मार्गदर्शनात केलेलं आहे. आज धारूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पोलीस स्टेशन, बस स्टँड आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर राष्ट्रपती भक्तीपर गीते ग वाजवून अ, पोलीस वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करण्यात आला आलेला आहे. नागरिकांच्या खूपच सुंदर अशा प्रतिक्रिया प्राप्त झालेल्या आहेत. नागरिक पोलीस खात्याशी जुडलेले आहेत. त्यांचे विचार पोलीस खात्याविषयीचे आमच्यासमोर व्यक्त करत आहेत. ती आमच्यासाठी भूषणावशी बाब आहे. नक्कीच आपणासुद्धा मी या अ, आपल्या चॅनलच्या वतीने नागरिकांना आवाहन करू इच्छितो, पोलीस वर्धापन दिनाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. पोलीस खाते आपल्यासाठी रात्रंदिवस तैनात आहे. कोणत्याही गोष्टीची माहिती असेल, अवैध धंद्याची माहिती असेल, कोणत्याही मदतीसाठी आपण डायल वन वन टू या क्रमांकावर संपर्क साधू इच्छिता किंवा आमचा पोलीस स्टेशन धारूरचा क्रमांक ब्याण्णव दोनशे पन्नास ब्याण्णव आठशे पस्तीस या क्रमांकावर अहोरात्र केव्हाही चोवीस by twenty four by seven आपण संपर्क करू शकता. जय हिंद.